आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? काशी नगरीची पुण्याई थोर, विश्वनाथ रूप घेऊन आला सतूर. काशी नगरीची पुण्याई थोर, विश्वनाथ रूप घेऊन आला सतूर. मनातील भेदभाव काढशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? मनातील भेदभाव काढशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? शमशानात असे तुझा निवास, मोक्षधाम नाव त्याचे ठेविले खास. शमशानात असे तुझा निवास, मोक्षधाम नाव त्याचे ठेविले खास. धुनीतील भस्म मला लावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? धुनीतील भस्म मला लावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? कैलास पर्वत तुझे ठिकाण, ध्यानासाठी आहे वाघाचे आसन. कैलास पर्वत तुझे ठिकाण, ध्यानासाठी आहे वाघाचे आसन. रामनाम जप तू करशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? रामनाम जप तू करशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का? आता तरी भोळ्या मला पावशील का? काशी ज्याला म्हणतात ते धावशील का?